साईमाई सकाळ मित्रांनो, सकाळचे वाजले सहा पंचेचाळीस आणि आता चालायला सुरुवात करायची आहे. आम्हाला सकाळची चहा हे बनवून देतात काका आणि गरम गरम चहा बनते.
टेस्ट पाहिजे का? टेस्ट टेस्ट चमचा असं.
नको ते एवढं नको चहा. आज सकाळला चहा, नाश्त्याला चहा आहे. आता
चहाची कुठे ऑर्डर असेल तर त्यांना द्या, त्यांचा संपर्क दे.
टोस्ट आणि खारी आता खायचं आणि निघायचं आहे. बऱ्यापैकी उजाडलंय चालताना, पण गार आहे, गारवा आहेच. काय बोलतो अक्षय, गार वाटतंय काय?
खूप गार.
बंटी
आपल्याला थंडी बिंडी नाही लागत.
हो दिसतंय सगळ्यांना.
आपल्याला थंडी बिंडी नाही लागत.
आणि तर आज ना आजची ही जी शर्यत आहे त्याच्यात आपण एक मुंबईचा बैल पळवतोय, गट पास करणार आहे. म्हणजे तसे तर दोन बैल पळतात, एक मथुर पळतोय आणि एक सोने आहे पन्नास पन्नास, पण तो काय गट पास नाही करत आहे. तुम्ही बघू शकता.
आज गट पास होईल पूर्ण.
मग दोन दिवसाच्या आदल्या रेसला गाडी सोडलेला नाही मी. टांगा पलटी गोळे फरार.
परत चालायला का चालू केलं?
हा अक्षय विचार विचार विचार.
परत चालायला चालू काय केलं?
वाटलं बरं म्हणून चालू चालू केलं परत.
असे तू काय केलं असतं?
बसलो असतो, पाय दाबून दिलेच ते. वारी तुटली काय करणार?
तो एक बार अगर बैठ गया ना अक्षय, तो मेरा तो रिअल फंडा है, एक बार अगर मैं बैठा ना तो लास्ट तक बैठ के ही जाएगा, फिर मैं नहीं चलेगा.
हा
बरोबर की नाही?
म्हणजे पण काम करशील ना
हा काम तर काम करणार रे, पण चालणार नाही लास्ट पर्यंत बसूनच जाणार.
मग? पुढच्या वर्षी जर मी देवाच्या आशीर्वादाने गाडी चालवली तर तू पण माझ्या बाजूला बस.
बघ.
आणि मी रथ चालवला.
परत चालू.
पुढच्या जे रथ चालवला
का चालवणार त्याचं कारण सांग.
का चालवणार त्याचं कारण असं आहे की गेले पंधरा वर्ष चालतो तर आहे, काय नवीन एक्सपिरियन्स घेऊ आता.
काय बोलत होता सांग.
अरे हा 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 आहे ना, हा बघा, हा आलाय मागून चालत होता पहिला, आणि जसं याला कळालं की पुढे बिबट्या दिसलाय, पाय बी गेले तेल लावत सगळ्यांच्या पुढे. मला येऊन बोलतो भाई मी पुढे चालत जातो, माझं लग्न आहे फेब्रुवारीमध्ये.
आम्ही बिबट्याच्या नावाने धावत आलोय.
असा पळत गेला डायरेक्ट पालखीसोबत चालत होता भाई,
डायरेक्ट डायरेक्ट थेट जाणार आलो वर डायरेक्ट.
डायरेक्ट पालखीसोबत, डायरेक्ट sinnar च्या घाटात दिसतो डायरेक्ट स्पॉटवर. पुढच्या महिन्यात लग्न आहे ना तिथे, फेब्रुवारीमध्ये लग्न आहे त्याचं. म्हणून हा भाई लग्न नाही, नको जाऊ दे, मी आलो, मी शिकार मोठा होतो.
लग्न आहे म्हणून काय एवढं करणार काय तुला सोड, पण तुला सोडून आला ना बाई. चहाचा स्पॉट तर झालाय, नाश्ता पुढे येईल.
रस्ता ना खूप जास्त छोटा आहे आणि तुम्ही जर बघितलं ना तर त्याला बॉर्डर लाईन पण नाही. सो चालताना जाम हालत होते. इकडचा हा जो रोड आहे ना याच्यावर ज्या गोण्या टाकल्या आहेत त्याचा अंदाज नाही तर त्याच्या खाली दगड आहे किंवा काय आहे काय आहे. सो त्यामुळे ना तिकडून चालताना ना पाय मुरगळायचे खूप जास्त चान्सेस आहेत. त्याचबरोबर इकडून चालतानाचे मागून पुढून गाडी जी येते त्याच्यामुळे खूप प्रॉब्लेम होत आहे. भीती पण मेन आहे तीच की मागच्या जर ड्रायव्हरनी व्यवस्थित बघितलं नाही, गाडी व्यवस्थित चालली नाही तर तो आपल्याला घेऊन जाईल पुढे. त्यामुळे गडबड आहे, कारण की रस्त्याची कामं झाली, रस्त्याची कामं पूर्ण नाही झाली, त्यामुळे सगळ्यात साई बघताना त्रास आहे. याच्या नंतर आम्ही पण असं डिसाईड, खूप वेळानंतर आम्ही पण डिसाईड केलं की वरतूनच चालवूया. आणि खूप वर्षानंतर ऊसाचा जुगाड झालाय. पायाला ना फोड आलाय बघा, त्यामुळे चालायला जमत नाही, त्यामुळे ही टाच इथे फाटली आहे. आता हा फोडाला फोडून पाणी काढून त्याला बँडेज करायला लागणार आहे. तर ना फोड पूर्ण फोडून त्याच्यातला पाणी काढून आता त्याला कापूस लावतोय.
ऍक्टिंग करतो का आपण?
आणि नाही रे बाबा, फाडलेली ते. आणि आता ही टेप लावून टाकतो त्याच्यावर, म्हणजे काय पाणी असेल तरी निघून जाईल आणि प्रवास सुखाचा होईल. तर आता आपण त्या चौकात आलोय जिथून आपल्याला मार्केटमध्ये घुसायचं आहे आणि एक तिकडून रोड मेन रोडवर जातो. हे sinnar मार्केट आहे. लेफ्टला गेला जर आपल्याला तर sinnar डेपो लागतो. हे हनुमानाचं मंदिर आहे, श्री हनुमान मंदिर गावठा. तर आता इकडून आपण sinnar मार्केटमध्ये जातोय. प्रॉपर जे sinnar चा मार्केट आहे ना तिथे आपल्याला एंटर व्हायची गल्ली आहे. झाला की नाश्ता यायला टाइम जाणार आहे, सो म्हटलं की मग आता खाऊया. तर आम्ही आता इथे बसलोय श्रीराम मिसळ sinnar च्या या मार्केटमध्ये. भावा ट्राय केली काय
मस्त आहे.
अक्षय? तर आता ना आम्ही sinnar मार्केटमध्ये आणि आताच ती श्रीराम काय श्रीराम मिसळ होती ना, श्रीरामची मिसळ खाली कडक होती, हा काळी मिसळ छान छान होती.
काळी मिसळ.
म्हणजे असं जळजळ नाही किंवा काय नाही, ऍसिडिटी वगैरे होईल याचे तर चान्सेसच नाही. म्हणजे एकदम माइल्ड मिसळ होती, त्याच्यात पोहे होते, त्याच्यात चिवडा होता, शेव होती, मस्त होती. म्हणजे वन टाइमसाठी तर बेस्ट होती आणि साठ रुपयासाठी तर वर्थ होती मला असं वाटतं. काय बोलतो, तुला काय वाटतं?
मस्त तिखट पण होती.
हा तिखट नव्हतं, म्हणजे जळजळ नाही होणार त्याच्याने. आणि आता काय किलोमीटर बरोबर आपला नाश्ता आहेच, पण त्याला यायला टाइम लागणार आहे, म्हणून मग म्हटलं की आता करून घेऊया, कारण भूक लागली. चला नाश्त्याच्या स्पॉटला भेट. तर आता ना आम्ही चहा प्यायला आलोय. या आंबेडकर चौकात आलो आपण. त्या मागच्या गल्लीतून, तो जो प्रवेशद्वार आहे तिथून आपण आलो त्या मार्केटमधून, आणि आता इकडे पुढे जायचं आपल्याला. आपला पुढे स्पॉट आहे एक किलोमीटरभर, यांच्याकडे एक स्पॉट आहे.
नगरसेवक कधी झाला पण.
भावा कसं वाटतंय विदाऊट विदाऊट चप्पल?
ओम साईराम. खूप बरं वाटतंय. आजचा एक दिवस उरलाय आजचा.
पाय दुखणं बरं आहे का?
पाय तर दुखत नाहीत पण आहेत बरं. साईराम.
भाऊ आपला विदाऊट चप्पल चालतोय.
बिन विरोधी नगरसेवक.
फायनली या नाश्त्याच्या स्पॉटला पोचलोय. आपली इकडे बस लागली आहे आणि आपले साई भक्त इकडे बसलेले आहेत, नाश्ता करतायत. आपल्या सगळ्या गाड्या उभ्या आहेत इकडे. चहा ना नाश्त्याला आज ठेचा, कांदा भजी, मिक्स भजी. पप्पा नाश्ता वाच वाटतायत. डिकॅथलॉन की खुर्ची, पैसा वसूल आहे पप्पा.
तू टाकली की नाही?
नाही टाकले, इथे यायचा होता फोनवर फोन.
हे आहे की संपली?
संपली, आत्ता संपली.
आता ना नाश्त्यानंतर जे चालायला चालू केलं त्याच्यात ना आता ऊन खूप लागायला लागलंय. उन्हाचा एवढा तडका बसतोय की एक साईड तापली आहे. तर आता अंदाजे अक्षय किती, सात किलोमीटर, हा सहा किलोमीटर चालायचं आहे, त्यानंतर स्पॉट आहे. पण मेन काय आहे ना की हा जो पूर्ण रोड आहे हा वाढवत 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 येतो, त्यामुळे झाडं कमी आहेत, त्यांची सावली कमी पडते. आणि हा असाच आहे जेवढाच वसाड. आणि अजून पुढे तर अजून ब्रिज बीज झाले तर त्याची तर खूपच हीट आहे. दाखवतो मी तुम्हाला पुढे गेल्यावर. तर आम्ही इकडे साई रसवंती गृहात बसलो. समोर आहे ना तिकडून मी नारळ पाणी घेतला. अक्षय आणि शेखर उसाचा रस पित आहेत. मी त्या काकींना सांगितलं की मला नारळ पाणी पाहिजे. वरून नारळ पाणी आलंय. इथून चालत आलो आणि हा पूर्ण पट्टा आहे ना एवढा रखरखीत आहे, एवढा रखरखीत आहे. तर खरं सांगू ना तर गव्हर्नमेंटनी ॲक्च्युअल असे जे म्हणजे ही जी ठिकाण आहेत नाही बघा, हा नेगेटिव्ह स्पेस आहे, ठीक आहे, किंवा इकडचा नेगेटिव्ह स्पेस आहे, इकडे गव्हर्नमेंटनी काहीतरी इनिशिएटिव्ह घेऊन झाडं लावली पाहिजेत. आणि झाडं फक्त लावून मतलब नाही. आता ही बघा ही झाडं लावली आहेत, ही बघा, हे झाड सुकलं. फक्त लावून मतलब नाही, झाडं झाडांना पाणी पण देता दिलं पाहिजे. मग त्याच्यासाठी गव्हर्नमेंटने काहीतरी असं केलं पाहिजे की ज्याच्याने झाड होतील, निदान ह्युमिडिटी कमी होईल, ऊन उन्हाचा जो रखरखाट आहे तो कमी होईल आणि जे बाकीचे जे त्रास होतातच आहेत, हवेचं पोल्युशन वगैरे, ते सगळं कमी होईल. कारण की तुम्ही जर बघितलात ना, आता मी तुम्हाला दाखवतो, इथून दाखवतो तुम्हाला जेवढं दिसतंय ना, मी तुम्हाला झूम करून दाखवतो की जेवढा पट्टा दिसतोय त्याच्यात तुम्हाला कुठेच सावली दिसत नाही. त्याचबरोबर हे बघा, इकडे पण सावली अशी कुठेच नाही. त्यामुळे जी हालत खराब होते ना इथे चालताना, म्हणजे ही ही माझीच परिस्थिती नाही. आता आम्ही तर डिसेंबरमध्ये चालतोय, ठीक आहे, आम्ही तर डिसेंबरमध्ये चालतोय, गारवा आहे, पण त्याचबरोबर तेवढंच कडक ऊन आहे. तुम्ही विचार करा फक्त की ज्या मोठ्या पालख्या मार्चमध्ये वगैरे चालतात तेव्हा काय हालत असेल इकडे, कारण की झाडच नाही आहेत. आणि ही जी झाडं लावली आहेत म्हणजे कडुलिंबाची लावली आहेत, ह्याची सावलीच पडत नाही.
तीन वर्ष अशीच आहेत.
आणि हा खूप वर्षापासून आम्ही अशीच बघतो. आणि हे हे बघा ना, हे केवढे केवढीशी झाडं लावली ती बघा, ही हे झाड मोठं होई होईपर्यंत तो जीव सोडून टाकतो. हे बघा, गव्हर्नमेंटने असं खरंच काहीतरी इनि गव्हर्नमेंटने इनिशिएटिव्ह घेतला पाहिजे की वडाची, पिंपळाची किंवा मोठी मोठी काय अशी झाडं जी असतील त्याची जी मोठी रोपं असतात, म्हणजे दोन वर्षाची, तीन वर्षाची, जी स्वतःहून पावसाळ्याचं पाणी घेतल्यानंतर जगायला लागतात, तशी काहीतरी झाडं लावली पाहिजे. जसं आपण गव्हर्नमेंट हे हायवेज बांधायला जे इनिशिएटिव्ह घेत आहे ना, मेहनत घेते, तसंच झाडांसाठी पण घेतलं पाहिजे. तिकडे केवढी मोठी इंडस्ट्री आहे बघा. बघा, तुम्हाला काय वाटतं या चिमण्यांमधून धूर नसेल येत? पण त्याच्यासाठी काय केलंय गव्हर्नमेंटने? गव्हर्नमेंट काही करतच नाही, तेच केलं पाहिजे. आमचा ना हा स्पॉट आहे आणि अक्षय बघा कुठे कुठून चाललाय बघा. तर स्पॉट खरा तर या निळ्या ताडपत्रीच्या इथून असं खाली उतरायचं आहे बघा. अक्षय बोलतो मी एवढा पुढे नाही येणार, मी इथूनच जातो. शक्य अक्षय बघ की निघाली आणि आता आम्ही पण निघतोय. हा बघा राजेश इकडे आहे, इकडे बंटी. हा बघा बंटी गॉगल काय घालायचं सोडत नाही.
दीड हजार का गॉगल आहे भाई.
सांगतोय कोणाला विचारलं का आम्ही?
गोल्ड आहे.
किती हजार? दीड हजार.
गोल्ड आहे ना.
तो विषय काय ना, आता आपण इकडून निघालोय आणि अंदाजे आपल्याला इथून सोळा किलोमीटर चालायचं आहे, पण त्यामध्ये इन बिटवीन आपण आता किती वेळा थांबतोय ते माहित नाही, कारण ऊन तर उतरत चाललंय पण अंग थकत चाललंय. आजची रात्र शेवटची रात्र असणार आहे साईवारीतली. शेवटच्या रात्रीचं जेवण, शेवटचं भजन आणि सर्वांसोबत सुखमय प्रवास केल्यानंतर जी सुखद झोप होती ती याची शेवटची असणार आहे. सो आजच्या व्लॉगमध्ये म्हणजे हा तुम्ही धमाल मजा कराल. रात्री डबल बारी किंवा भजन जे धुमशान होतं ते बघण्यासाठी तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा. खरंच खरंच मजा येणार आहे आजचं. तरी आता ही समोर जी लाईट पेटते ना तिथे आपला नाश्त्याचा स्पॉट आहे. एकूण निघालो तिथून सात किलोमीटर आपण चाललो नाश्त्यासाठी आणि सब्जा भिजत घातलेला तो पीत पीत आलोय आम्ही. आता काय नाश्ता करू, नाश्ता म्हणजे काय चहा आणि बिस्किट असेल ते खाऊ आणि मग पुढे चालू. माझ्या मते नऊ एक किलोमीटर उरला असेल पुढचा स्पॉट. तो काय आता हलत डुलत रडत कसा पण आजचा स्पॉट काढायचा आहे. आपला इकडे रथ लागलाय, इकडे पालखी ठेवली, आपले सगळे साई भक्त बसले आहेत, त्याचबरोबर आपल्या दोन्ही गाड्या इकडे आहेत, पप्पा बसले आणि पुढे तिकडे पण आपली एक गाडी लागली आहे. आता ना आमचा चहा पिऊन झाला आणि काळोख पण पडायला लागलाय. आणि हा जो श्वान आहे ना खूप घाबरलाय. म्हणजे मी अख्खा ना हा बिस्किटचा पुडा खायला घालून संपवला, पण मी ना तुम्हाला दाखवतो की तो किती घाबरलाय. म्हणजे ना माणसं आजूबाजूनी जरी गेली ना तरी तो घाबरतोय. मी बिस्किट टाकतोय ना तरी पण तो बघा, तो बघा, म्हणजे कोण आजूबाजूनी जरी गेली, म्हणजे तो किती घाबरलाय बघा. काहीतरी असा प्रसंग झालाय की तो घाबरलाय.
आरामात घ्या.
तरी ना पूर्ण खाली पडलंय. ठीक आहे, आता तुम्हाला मी ना बाहेर जाऊन सांगतो नक्की विषय ना. आता हॉटेल साई वीर वीरभद्रमध्ये होतो आणि तिकडे मी आहे ना टॉयलेटला गेलो वॉशरूम यूज करायला, कारण मी म्हणजे मी जाताना त्यांना विचारलं की वॉशरूम यूज करू का, तर ते हा बोलले. आता तुम्ही जसं बघितलं क्लिपमध्ये की हॉटेल पूर्ण खाली आहे, पण असं अशा वेळेला ना खूपदा होतं की जिकडे कुठल्या मालकाला त्याचा फायदा नाही आहे तो तिकडे वॉशरूम पण यूज करायला येत नाही. आणि हे असं आम्ही अनेकदा अनुभवलं आहे की वॉशरूम बंद करून ठेवले आहेत, पेट्रोल पंपवरचे वॉशरूमचं पाणी बंद केलं आहे. तर असं खूपदा आम्ही फेस केलेलं आहे. म्हणजे आम्हीच काय, सगळ्याच साई भक्तांनी ही गोष्ट फेस केली असेल. पण मला असं आवर्जून सांगावं असं वाटलं ना की जेव्हा गर्दी नाही आहे, म्हणजे तुमच्याकडून एक पैशाचा त्या मालकाला काय फायदा नाही आहे, तरी पण तो तुम्हाला वॉशरूम किंवा रेस्टरूम यूज करायला देतोय, म्हणजे ही खूप मोठी गोष्ट आहे. ठीक आहे, तर त्यामुळे मला असं वाटलं की हे हायलाईट झालं पाहिजे म्हणून मी आज केलं. बस, that's it. ना आता ना परत पाणी भरलं म्हणजे फोड फोडामध्ये, हे बघा. आता याच्यातलं पाणी काढायला लागेल आणि परत टेप लावायला लागेल. आता ना बँडेज तर आता ना बँडेज केली आहे आणि आता सॉक्स घालतो. आणि तो चपलेची हालत बघा, ही चालून चालून झाली आहे. आता हे लागायला लागले हे.
तू पाय घासून चालतोस ना, म्हणून तसं झालं ते. पाय उचलून चाल.
अरे पण ते दुखतं. आता वाजलेत नऊ डॉट नऊ आणि आम्ही आहे ना आठ वाजता चालायला चालू केलेलं. आता किती किलो- किलोमीटर चाललो ते पण बघतो. आमचा असा टार्गेट होता माझा आणि अक्षयचा की डॉट एक तासच चालायचं, म्हणजे डॉट एक तास चालून बघायचं की किती किलोमीटर चालून होतोय. तर अं, आम्ही तर न थांबता आणि बऱ्यापैकी स्पीडला चाललोय. काय बोलतो अक्षय, थकला का?
नाही.
थकलो तर नाही, पण अं, थांबलोय आता एक तास झालाय म्हणून.
थांबलो.
आता आम्ही चेक करतो आणि सांगतो की किती किती किलोमीटर झाले. अक्षय, किती किलोमीटर चाललो आपण?
साडेपाच.
सो एक तासात आता फायनली साडेपाच किलोमीटर चाललोय आपण. आता तिथून म्हणजे लास्टचा स्पॉट जिकडे मी पायाला फोड आला ते दाखवलं, तिथून आता वक्रतुंड अमृतल्य, म्हणजे इकडे मागे ना पालखी निवार आहे
एक पण
आणि पुढचं एक आपला जो हॉल्ट आहे तो एक पॉईंट दोन किलोमीटर आहे. आह, चालून दमलो तर आहे. अक्षयनी थंडा घेतलाय आणि मी चहा आणि बिस्किट खातो, भूक लागली. भले एक किलोमीटरवर आमचा स्पॉट आहे इकडे, पण अं, जाऊन जेवायला टाइम आहे. सो आता थोडंसं खातो. आता आम्ही ते चहा आणि सगळं थोडंसं स्नॅक्स बिक्स खाल्ला. शेखर पण आला.
थंडी खूप आहे.
थंडी खूप आहे आज, थंडी आहे आज, थंडी वाटते. आम्ही आहे ना अं, आज दिवसभरात आहे ना इंटरेस्टिंग गोष्टी करत होतो. म्हणजे एक किलोमीटर म्हणजे जा- आता ते रखरखाटत उन्हात चालायचं होतं तर कसं करणार ना, तर त्यामुळे आम्ही काय केलं की पहिलं मी आणि अक्षयनी पावलं मोजली की एका पोलमधून पासून दुसऱ्या पोलपर्यंत किती पावलं आहेत. मग काय गडबडलं आम्हाला कळलं नाही. मग आम्ही एक पोल टू दुसरा पोल टू तिसरा पोल अंतर असं मोजलं. मग रोडवर ज्या या व्हाईट पट्ट्या दिसत आहेत का तुम्हाला, त्या एका किलोमीटर किलोमीटरमध्ये किंवा शंभर मीटरमध्ये त्या किती पट्ट्या आहेत ह्या अशा मोजल्या. म्हणजे असा करत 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 टाइमपास करत करत आज आम्ही आता फक्त एक किलोमीटरवर थांबलोय. आजचा दिवस होईल, संपेल आणि चांगल्यारीत्या संपेल, कारण आता जाऊन जेवायचं, आरती होईल, जेवू आणि मग भजन होईल. आणि हे आजचं शेवटचं भजन आहे या वारीतलं, कारण की उद्यापासून वारी संपेल, बाबांचं दर्शन होईल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहता, इथवर बघताय तर. फायनली ना आपण स्पॉटवर पोहोचलोय. भाई ठाकूर साई भक्त निवास पालखी निवारा. आणि इथं आपल्या गाड्या लागल्या आहेत. तर यावर्षी ना वाटतं की आपल्या ज्या गाड्या आहेत त्या आतमध्ये घेतल्या आहेत असं वाटतं, नाही तर हर टाइमला इकडेच गाड्या थांबवलेल्या असायच्या. आपल्या मंडळाची आरती चालू आहे, चला आरतीला जाऊया.
तव चरण रज सेवा मागणे आता. देवादी देवा देवादी देवा आरती साई बाबा. असा आरती साई बाबा. ओय साई बा साई दिगंबरा साई दिगंबरा अक्षय रूप अवतारा सर्वै व्यापक तू सीताराम अनुसया कुमारा ऐसा श्री ऐसा गगनी झळकला कैसा गगनी झळकला गरुडावर बैसोन गरुडावर बैसोने माझा कैवारी आला. विठोबाचे राज आम्हा नेत्र दिपवाळी आम्हा नत्र जपवाळी.
ना सगळे झोपाची तयारी करायला आहेत. भजन तर झालंय, मस्त छान प्रकारे भजन झालंय आणि आता सगळे झोपाची तयारी करतायत. आजची शेवटची रात्र आहे आणि उद्या साक उद्याचा एक शेवटचा दिवस आणि आपण दुपारी दर्शन घेणार. तर अशा प्रकारे होता आजचा ब्लॉग. तुम्हाला आवडला असेल तर तुम्हाला माहिती आहे काय करायचं, लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि कमेंटमध्ये ओम साईराम लिहा. परत एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ओम साईराम.